नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण chana chaat recipe बनवलेली आहे. बघू शकता आपली रेसिपी अगदी भन्नाट झालेली आहे, हेल्दीसुद्धा आहे. हरभरे असल्यामुळे ही डिश एकदम टेस्टी आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे. तर यासाठी काय काय साहित्य लागलं आहे ते आता बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला चना चाटसाठी आठ ते नऊ तास भिजवलेले हरभरे मी कुकरला लावून चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण मसाले एकत्र करून घेऊया. यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, काळं मीठ एक चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, धनपूड अर्धा चमचा, गरम मसाला आणि चना मसाला आहे एक एक चमचा. आता आपण पाणी टाकून मिक्स करून घेऊया. आपल्याला हे सर्व मसाले पाणी टाकून थोडेसे पातळ करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला मसाल्याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. चणे तयार केल्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य लागणार आहे. यामध्ये उकडलेला बटाटा आहे अर्धा, कोथिंबीर आहे, शेव आहे एक वाटी, अर्धा कांदा आहे, अर्धा टोमॅटो, काकडी आणि दोन मिरचीचे काप आहेत आणि वरतून पिळण्यासाठी लिंबू आहे अर्धा. हे सर्व साहित्य आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला चण्यामध्ये मिक्स करायचं आहे. चला तर आता चणे तयार करायला घेऊया. चण्यासाठी सुरुवातीला आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये जिरं घालूया अर्धा चमचा, थोडंसं अद्रक एक इंच, कढीपत्ता आणि थोडंसं हिंग आणि हे मसाला आपण मिक्स केलेला यामध्ये घालून घेऊया.
आपल्याला मसाला हा चांगला भाजून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकता आपल्या मसाल्याला तेल सुटत आलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. थोडीशी हळद, आपण आता चणे यामध्ये ॲड करून घेऊया. थोडंसं पाणी घालून घेऊया वरतून आणि पाच मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया. बघू शकता अशा प्रकारे आपले चणे रेडी झालेले आहेत. आता आपण सर्व करायला घेऊया. चणे आपण आता एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. यामध्ये बटाटा, हिरवी मिरची, टोमॅटो, काकडी, कांदा कट केलेला आणि कोथिंबीर आणि वरून थोडंसं अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आपली चना चाट रेडी झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. आपली चना चाटची डिश रेडी आहे. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.